नमस्कार, आज कराड वार्तामध्ये माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत प्रभाग क्रमांक 3 मधील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, जे घड्याळावरती कराड शहरात आहे. हे प्रथमच आहे की एकूण 15 प्रभाग आहे आणि या 15 प्रभागामध्ये केवळ प्रभाग क्रमांक 3 मध्येच हे जे दोन बलाढ्य उमेदवार आहेत ते घड्याळ या चिन्हावरती निवडणुकीला सामोरे जात आहेत. माझ्यासोबत आहेत साहेबराव शेवाळे, जे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार आहेत. दुसरे सो काश्मीरा शिवराज इंगवले हे दुसरे उमेदवार आहेत, माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्याशी बातचीत करतोय. काय सांगाल, आपण प्रभाग क्रमांक 3 मधून निवडणुकीला सामोरे जात आहे?
प्रभाग क्रमांक 3मधून निवडणुकीला सामोरं जाण्याचा जो काही विषय आहे, कारण तिथं असणाऱ्या काही समस्या आहे. कारण प्रथम मी त्या प्रभागाचा नागरिक आहे. कारण त्या प्रभागाचा नागरिक असताना तिथून आम्ही लहानपणापासून ज्या प्रभागाच्या समस्या पाहिलेल्या आहेत की जसे रस्ते आहेत, त्याच्यानंतर गटारे आहेत, त्याच्यानंतर त्या ड्रेनेजच्या सुविधा आहेत, आरोग्याचे प्रॉब्लेम्स आहेत, बेरोजगारी आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी आम्ही पाहत असताना लहानाचं मोठं झालेलं आहे. 15 वर्ष झालं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्या प्रभागाला, त्या त्रिशंकू भागाला कराड शहरामध्ये नगरपालिकेमध्ये समाविष्ट केलं. पण समाविष्ट करून सुद्धा 15 वर्ष झालं त्या प्रभागाची वनवा चालू आहे. हे का आहे, कशासाठी आहे? आता एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा या गोष्टींना कुठेतरी वाचा फोडणं हे खूप काळाची गरज होती. आम्ही एज्युकेटेड आहोत, आमचं शिक्षण झालेलं आहे. आम्ही समाजामध्ये वावरत असताना आमच्याकडं काही लोक येत असताना आम्हाला विचारतात की तुम्ही एवढी एज्युकेटेड आहात, तुम्ही सुशिक्षित आहात, मग तरीही तुम्ही या प्रभागासाठी का प्रयत्न करत नाही, हे सगळं सुधारण्यासाठी किंवा हे करण्यासाठी का प्रयत्न करत नाही? या दृष्टिकोनातून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून ज्या वेळेला काम करत असताना आता आम्ही असा एक निर्णय घेतलेला आहे की आत्ता सध्याचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब ते सध्या सत्तेमध्ये आहेत. तसेच आमचे नेते माननीय उदयसिंह पाटील की जे आमचं नेतृत्व करतात, ज्या संस्था आहेत त्या लोकांच्याकडं किंवा जी लोकं काम करतायत त्यांच्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणात माननीय आपल्या कराड दक्षिणचे माजी आमदार विलासराव पाटील उंडाळकर साहेब असतील, त्यांनी लोकांच्या मूलभूत सुविधा, रोजगार याच्यासाठी प्रचंड संस्था उभ्या केल्या. त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी रोजगार दिले. आज आम्हाला असं वाटलं की त्यांचं नेतृत्व पुढं करून आपण या लोकांसाठी एक प्रतिनिधी म्हणून पुढे यावं आणि या लोकांना न्याय द्यावा, या दृष्टिकोनातून मी हा निर्णय घेतला.
आपण काय सांगाल, प्रभाग क्रमांक 3 मधून आपण निवडणुकीला सामोरं जात आहे?
प्रभाग क्रमांक 3मधून माझी पत्नी सौ कश्मीरा शिवराज इंगोले ह्या उभ्या आहेत. मागच्या वेळी आम्ही अपक्ष निवडून आलो, पण काही 2-3 वर्ष आमची कोरोना काळामध्ये गेल्यामुळं आम्हाला प्रभागातली जी कामं करायची होती ती त्या पद्धतीनं करता आली नाही. पण ह्यावेळी पुन्हा एकदा आम्ही त्याच ताकदीने, त्याच जोशाने मैदानात उतरलेलो आहे आणि प्रभागात जी अपूर्ण कामं जी राहिलेली होती आमच्याकडून ते आम्ही पूर्ण करणारच आहोत. आणि त्याचप्रमाणे जे आमचे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांचासुद्धा आम्हाला प्रचंड पाठिंबा आहे.
प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने काय उपाययोजना करणार आहेत, काय आपल्या मनात आहे?
प्रभाग क्रमांक 3मध्ये बऱ्यापैकी रोजंदारीला जाणारा समाज खूप आहे. म्हणजे वेठबिगारी करणारी लोकं आहेत, सेंटरिंग काम करणारी लोकं आहेत. त्याच्यानंतर ही लोकं ज्या वेळेला इथं परप्रांतातून येऊन राहिली किंवा लोकलची लोकं आहेत, ही राहिल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या समाजाचा किंवा सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की तो स्लम एरिया आहे, तो काय आहे. परंतु एक नागरिक म्हणून त्यांना ह्या सगळ्या सुविधा मिळणं हे क्रमप्राप्त आहे, ते घटनेनं दिलेलं आहे. या देशाचा नागरिक म्हणून त्यांना त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. मग त्या मिळण्यासाठी त्यांची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. आपल्याकडं सरकारनं केलेल्या ज्या आरोग्याच्या सुविधा आहेत त्या त्यांच्या ठिकाणी पोहोचवणं गरजेचं आहे. जसं की कॉटेज हॉस्पिटल आहे कराडचं. हे कॉटेज हॉस्पिटल काम करत असताना त्यांचं काही एक प्रतिनिधी म्हणून ज्या वेळेला आम्ही एखादा कॅम्प लावलो किंवा काय, मी स्वतः लायन्स I हॉस्पिटलचा एक विश्वस्त आहे. आम्ही महिन्याला 350 ऑपरेशन्स त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून करतो. ती समाजसेवा आमची चालू आहे अविरतपणे, एकही रुपये मोबदला न घेता आजही काम करतोय आम्ही. ह्या ज्या काही गव्हर्नमेंटच्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. लोक अशिक्षित आहेत, अशिक्षित असल्यामुळं ह्या लोक त्या सुविधांपर्यंत जात नाहीत. सरकारनं त्यांच्यासाठी डिझाईन केलेलं आहे, परंतु त्यांच्यापर्यंत ते पोहोचवणं गरजेचं आहे. लोकांना त्या सुविधा मिळवून देणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना आम्ही एक माध्यम आहे. लोकांनी दिलेली एखादी योजना त्या तळागाळापर्यंत पोहोचवणं हे एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा एक उमेदवार म्हणून माझं काम आहे. आणि जे अविरतपणे आम्ही पूर्वीपासून करतोय, म्हणजे आता लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी ते करणार आहे असा विषय नाही आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही पूर्वीपासून ते करतोय, आजही करतोय आणि इथून पुढे लोकप्रतिनिधी झाल्यानंतर अजून ताकदीनं आम्ही ते करू.
हीच तुम्हाला ग्वाही देतो. आणि लोकांच्या पर्यंत, लोकांच्या दारात जाऊन किंवा लोकांची मानसिकता बदलून त्यांना ते मिळवून देणं, ह्याच्यासाठी मी नक्की काम करेन.
देशभरात तसेच परदेशात अनेक तरुणांना तुम्ही नोकरीची संधी दिली आहे. काय प्लॅनिंग आहे तुमच्या प्रभागातल्या तरुणांच्यासाठी, कशी संधी देणार आहेत, काय प्लॅनिंग आहे तुमचं?
मी गेले 25 वर्ष श्री अवधूत इंडस्ट्री या कंपनीच्या माध्यमातून वेगवेगळ्या कंपन्यांना कन्सल्टिंगचं काम करतोय. परदेशात सुद्धा माझे काही प्रोजेक्ट्स आहेत. मी गव्हर्नमेंटला सुद्धा काही कन्सल्टिंग काम करतो. याच्या माध्यमातून मी काम करत असताना माझं सगळं काम जे आहे ते ॲग्रिकल्चरमधून जे काय निघतं त्याच्यावर प्रोसेस प्लांट्स उभे करणे, प्रचंड तरुणांना, बचत गटांना, महिला आर्थिक विकास महामंडळाला मी ऑलरेडी कन्सल्टंट म्हणून काम करतोय. मी ते प्रोजेक्ट्स उभे करून देतो. माझी इच्छा अशी आहे की त्या ठिकाणी असणारी जी ह्युमन स्ट्रेंथ आहे, म्हणजे लोकांचं जे मोठं जाळं आहे, महिला घरी बसून आहेत, मुलं बेरोजगार आहेत, त्यांचा डोळ्यासमोर विचार करून जी लोकांची ह्युमनची ताकद आहे किंवा जे महिलांची ताकद आहे, जे बचत गटाच्या माध्यमातून आज उभी आहे, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाहीये, लोन्स कुठून उपलब्ध करायचे, फायनान्स कुठून उपलब्ध करायचा हे त्यांना माहिती नाही, की जे मी 25 वर्ष ऑलरेडी करतोय तेच मी काम फक्त माझ्या प्रभागातील लोकांना त्यांच्या दारात जाऊन करायचं आहे. आतापर्यंत व्यवसायाच्या माध्यमातून समाजातील लोक माझ्याकडे येत होते की ज्यांना त्याची गरज होती, परंतु आता मला लोकांच्या बदल एक लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मला त्यांच्या दारात जायचं आहे, त्यांना उपलब्ध करायचं आहे, त्यांना तिथं त्याच्यासाठी मी काही कंपन्यांशी, काही लोकांशी माझं बोलणं चालू आहे की मी त्यांना इन्व्हाइट करतोय की माझ्या प्रभागामध्ये या, 15मध्ये 3मध्ये या, तिथं तुम्हाला बेरोजगार लोक खूप आहेत, त्यांना तुम्हाला तिथं आम्ही उपलब्धता करून देऊ, आम्ही तुमच्या पाठीमाग आहे आणि तुम्ही त्या लोकांना रोजगार द्या. ज्या कर्तव्यातून मला जो मी शब्द लोकांना देतो रोजगाराचा, त्या कर्तव्यातून मला पायउतार होता येईल आणि त्यांचं पुढच्या पंचवार्षिकपर्यंत त्यांचं जे जीवनमान आहे ते खऱ्या अर्थानं कुठंतरी स्टेबिलिटीला येईल, त्यांना दोन पैसे चालू होतील आणि ते स्वाभिमानानं जगतील. एवढीच माझी मी तुम्हाला ग्वाही देतो की रोजगारासाठी, रोजगार उपलब्ध करण्यासाठी महिलांच्या हाताला बळ मी ठामपणे उभा आहे. पूर्वी करत होतो, आजही करतो आणि इथून पुढेही करेन.
आरोग्य संदर्भात काय सांगाल?
आरोग्याची जी गोष्ट आहे, काही तिथं महिला आहेत, कमी वयातल्या मुली आहेत, काही मुलं आहेत की जी काही व्यसनाधीन झालेले आहेत, काही महिला आहेत की त्यांचे नवरे व्यसनाधीन झालेले आहेत किंवा काय. आता त्या प्रभागाचा जर पूर्ण विचार केला तर ती लोक पैसे कमवतात करतात, नक्की कमवतात, पण हे पैसे कमवल्यानंतर त्यांचं नियोजन आपण काय केलं पाहिजे. आरोग्याच्या बाबतीत जर माझं बोलायचं असेल तर माझं निरीक्षण तिथलं असं सांगतो मी की त्या ठिकाणी सरकारनं आपल्याला दिलेलं आहे, नगरपालिकेनं आपल्याला दिलेलं आहे, परंतु दिलंय पण ते वापरायचं कसं, करायचं कसं, त्यांना कशा पद्धतीनं उपलब्धता करायची. गोष्टी छोट्या असतात परंतु ते योग्य पद्धतीनं न राबवल्यामुळं त्या लोकांचे प्रॉब्लेम्स आहेत. आता त्या ठिकाणी गटारचा समस्या आहे, गटारच्या समस्यामुळे कनेक्टिव्हिटी आरोग्यावर होती. आज आमचं म्हणणं आहे की स्वच्छतेचं त्यांना महत्त्व पटलं पाहिजे, स्वतःच्या घराच्या शेजारचा परिसर स्वच्छ असला पाहिजे. ही जोपर्यंत त्यांना पटत नाही तोपर्यंत आरोग्याच्या सुविधा कितीही उपलब्ध केल्या तरी त्या उपलब्ध करून सुद्धा हे परत तेच चित्र निर्माण होणार आहे. त्यामुळे माझं किंवा माझ्या सहकाऱ्यांचं असे प्रयत्न असतील की पहिल्यांदा त्यांची मानसिकता बदलणे स्वच्छतेच्या संदर्भातली, आणि त्याच्यासाठी आम्ही नक्की काम करू. आरोग्याचं म्हणत असाल तर आपल्या भागात असणारे हॉस्पिटल्स असतील, कॉटेज हॉस्पिटल्स असतील, बाकीच्या गोष्टी असतील, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्यांची ब्रँच आमच्या प्रभागामध्ये कसं, कारण 25,000 लोकसंख्या, त्या 25,000 लोकसंख्येसाठी एखादं एक्सटेन्शन सेंटर आपल्याला प्रायमरी सेंटर मिळतंय का, याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे आणि तिथं मिळणार आहे. त्या त्या पद्धतीनं माझे प्रयत्न चालू आहेत आणि मी नक्की करेन.
सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न असा होता की तिथे जे रहिवासी आहेत त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काय पावलं उचलणार?
त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जर विचारलं तर मध्ये एक 2-3 घटना अशा घडल्या की तिथं कुत्र्यांची समस्या खूप मोठी आहे. ही कुत्र्यांची समस्या कशामुळे निर्माण झाली तर कचऱ्यामुळे, हे आपल्या शेजारचा परिसर स्वच्छ नसल्यामुळे ह्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यावरती पायबंद घालणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते घालण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू. तसेच त्यांची सुरक्षितता आहे किंवा व्यसनाधीनता वाढलेली आहे, तिथं प्रायमरी सिक्युरिटीज निर्माण होण्यासाठी आम्ही गव्हर्नमेंटला पोलीस स्टेशनसाठी आम्हाला एक पोलीस चौकी तिथं एक स्थानिक मिळावी हे अग्रक्रम असणार आहे माझा. कारण आमच्या इथं झालेले गुन्हे किंवा गुन्हा मुळात घडूच नये ह्याच्यासाठीच आमचे प्रयत्न असणार आहेत. गुन्हा कशासाठी घडतोय, तो घडू नये. लोकांच्या गोष्टी छोट्या असतात, किरकोळ भांडणं असतात, परंतु तो मोठ्या स्वरूपात जातं. पण त्याला जर पायबंद असेल, त्याच्यावर कुठं तरी कंट्रोलिंग असेल तर तो गुन्हा नक्की घडणार नाहीये, हे मी तुम्हाला ग्वाही देतो आणि त्याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रामुख्याने कोणती समस्या आहे? एक दोन प्रामुख्याने समस्या सांगा आणि तुम्ही सोडवण्यासाठी भविष्यकाळात कसे प्रयत्न करणार आहात?
समस्या म्हणण्यापेक्षा समस्येचं कारणच आपण आहे असं मला वाटतं. त्या समस्या झाल्या का?
आज त्या मी जसं तुम्हाला आत्ता म्हटलं की त्या लोकांची जी आर्थिक परिस्थिती चांगली आहे, परंतु आपल्याला आपल्या येणाऱ्या इन्कममधून त्याचं नियोजन कसं करायला पाहिजे, आपली पुढची पिढी त्या झोपडपट्टीत जन्माला येऊ नये हे होणं गरजेचं आहे. त्यांची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही काम करतो. मी कोयना सहकारी बँकेचा व्हाईस चेअरमन म्हणून मी तुम्हाला अशी ग्वाही देतो की माझ्याकडे येणाऱ्या लोकांचे खूप चांगला इन्कम असतो, परंतु हे चांगला इन्कम आहे की, परंतु त्याचा महिन्याला शून्य असतं. का शून्य आहे? त्याचं इन्व्हेस्टमेंट कशा झाल्या पाहिजेत, मुलांच्या शिक्षणावर कसं त्याचे इन्व्हेस्टमेंट झाल्या पाहिजेत, आपल्या म्हातारपणासाठी किती पैसे ठेवले गेले पाहिजेत, याचं कुठलाही लोकप्रतिनिधी कधीही, म्हणजे माझं असं म्हणणं आहे तुम्हाला की मी लोकप्रतिनिधी म्हणून पाहत नाहीये. साहेबराव शेवाळे किंवा काश्मीरा इंगवले ही व्यक्ती त्यांचं आयुष्य व्यापून दिलं पाहिजे. म्हणजे त्यांचा दिवस चालू झाल्यानंतर ते झोपेपर्यंत त्यांच्या दिवसक्रमामध्ये येणारी प्रत्येक गोष्ट साठी आमची आठवण झाली पाहिजे. एवढा आम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये व्यापून गेलो पाहिजे. म्हणजे नगरपालिकेचा एक नगरसेवक म्हणून रस्ता, लाईट, पाणी ह्या बेसिक गरजा आहेत. ते कुठलाही नगरसेवक हा करत असतो किंवा ते सरकारची सिस्टीम आहे, फंड येतात, कर केले जातात, तुम्हाला हे केलं. परंतु आमचं असं म्हणणं आहे की त्याच्या पलीकडे जाऊन त्या मुलांच्या शिक्षणाच्या समस्या आहेत. घरात जन्माला आलेला मूल आहे, त्या लेडीजची डिलिव्हरी झालेली असती, डिलिव्हरी झाल्यानंतर तिला राहायचे प्रॉब्लेम्स आहेत. त्या 4 10 बाय 10च्या खोलीमध्ये 10 लोक राहत असतात. त्याच्यानंतर तो मुलगा मोठा झालेला आहे, त्याला कुठल्या शाळेत घालावं इथून त्याचा प्रश्न चालू होतो. कुठल्या शाळेत घालायला पाहिजे, काय घालायला पाहिजे. आता त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठी समस्या काय आहे, तर तिथं वेडबिगारी करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या महिला सकाळी रोजंदारीला जातात. रोजंदारीला गेल्यानंतर त्या ठिकाणी स्वतःची मुलं, स्वतःच्या मुली, छोटी छोटी बाळं असतात, त्या बाळांना कुठेतरी रस्त्यावर सोडायचं, ती खेळत असतात. आता मी तुम्हाला कुत्र्यांची समस्या म्हटलं, माहीत नाही त्यांची असुरक्षित आहेत ते. माझा प्रामुख्यानं काश्मीरा इंगवलेंना सोबत घेऊन, आमच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन पहिली माझी मागणी अशी असणार आहे सरकारला किंवा आम्हाला, किंवा आम्ही एवढे सक्षम आहोत, आम्ही काही सामाजिक संस्थांवर काम करतोय, तर त्या लोकांसाठी एक छोटंसं प्रायमरी एज्युकेशन सेंटर आणि त्यांचं केअर सेंटर असं उभं करण्याचा आमचा मानस आहे. तो का मानस आहे, तर त्याचं कारण आहे त्या माऊलीनं स्वतःची मुलं त्या केअर सेंटरमध्ये सोडावी, त्यांनी ते खाऊ पिऊ घालावं आमच्या लोकांनी त्यांना, त्यांच्यानंतर ते त्याचं एज्युकेशन प्रायमरी घ्यावं आणि संध्याकाळी आल्यानंतर सुरक्षितपणे त्या माऊलीनं स्वतःचं लेकरू घेऊन घरी जावं, ही माझी भावना आहे तिथं. त्याच्यामुळं काय होणार आहे, ती समाधानानं कामावर जाणार आहे, समाधानानं घरी येणार आहे, संध्याकाळी आपलं लेकरू हसत खेळत घेणार आहे आणि जाणार आहे.
हा माझा मानस आहे आणि त्याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार. त्याच्यासाठी सरकारनं मला पैसे द्यावे असं काय म्हणणं नाही. आमचे जे काही सामाजिक प्रतिष्ठा आहे, सामाजिक कार्य आम्ही करतोय, आज आमचे मोठमोठ्या कंपन्यांसोबत काम करतोय, ती लोक सुद्धा आम्हाला CSR द्यायला तयार आहेत या लोकांसाठी. तिथं अशा पद्धतीचं एक केअर सेंटर उभा करणं, छोटंसं शैक्षणिक संकुल उभं करणं, मुलांना खेळणं, आजकाल मोबाईलच्या जगामध्ये खेळणं बंद झालंय लोकांचं, मग ते करण्यासाठी 100% मी प्रयत्न करणार.
इंगोले सर, मी आपल्याला प्रश्न करतो की प्रभाग क्रमांक 3 मधील मतदारांना काय आवाहन करणार आहात तुम्ही?
मतदार बंधू भगिनींना मी एकच आवाहन करतो, जसं तुम्ही मागच्या वेळी आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला निवडून दिलं आणि त्याचप्रमाणे आम्ही जी प्रभागामध्ये जी काही कामं केलीत, जी प्रलंबित होती, म्हणजे सूर्यवंशी माळा असू दे, बर्गे वस्ती असू दे, इथे 2011ला हा भाग वाढीव भाग म्हणून आपला नगरपालिकेच्या हद्दीत गेला, पण तिथं शहराच्या चारी बाजूनं नदी असूनसुद्धा टँकरनं पाणी पुरवठा केला जात होता. 12 डबरे जो परिसर आहे आपला, सूर्यवंशी माळा असू दे, बर्गे वस्ती, तर तिथं आपण पिण्याच्या पाण्याची सोय केली, म्हणजे टँकर मुक्त केला आपण तिथं. आणि त्याचप्रमाणे जे हाऊस कनेक्शन होतं, ड्रेनेजचा जो प्रॉब्लेम होता तोही आपण मार्गी लावला. पण त्या काळामध्ये 1-2 वर्ष जे आपले कोरोनासारखा जो महामारीचा आला त्यामध्ये ती कामे काही होऊ शकली नाहीत. म्हणजे गटर्सचे असतील, काही अंतर्गत कॉन्क्रीट रस्ते असतील, ह्या गोष्टी आमच्याकडून झाल्या नाहीत आमच्या कार्यकालामध्ये. तर त्या आम्ही आता मार्गी लावलेल्या आहेत आणि आमच्या मतदार बंधू भगिनींचा सुद्धा विश्वास आहे की ते आम्ही पूर्ण करणार आणि त्यासाठी ते पूर्णपणे आमच्या मागे आहेत. आणि साहेबराव शेवाळे अण्णा असतील आणि सौ काश्मीरा इंगोले असतील यांना प्रचंड प्रतिसाद आमच्या प्रभागामधून आम्हाला मिळालेला आहे.
साहेब, मतदारांना काय आवाहन करणार आहे तुम्ही?
मतदारांना माझं एकच आव्हान आहे, मूलभूत गरजा ही तुमची गरज आहे आणि ती तुमची आवश्यकता आहे. आणि कुठलाही नगरसेवक जो निवडून येतो किंवा काय करतो, सरकारनं त्याच्यासाठी ते डिझाईन केलेलं आहे. तुम्हाला कुणाच्या दारात जायची गरज नाही आहे की मूलभूत सुविधेसाठी रस्ता असेल, लाईट असेल, पाणी असेल, तुमचा हक्क आहे आणि तो तुम्हाला घटनेनं दिलेला आहे. माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे की ती मूलभूत सुविधा मिळण्यासाठी तुम्ही जागृत राहणं गरजेचं आहे. कुठला कॉन्ट्रॅक्टर आपल्या इथं काम करतो, काय करतो, आपल्या घराशेजारी काम करत असताना काय केलं जातं, कशा पद्धतीने केलं जातं, कोणतरी काहीतरी सांगतंय, कुणीतरी काहीतरी केलंय म्हणून विश्वास ठेवू नका. माझं तुम्हाला एकच आव्हान आहे की तुम्ही साहेबराव शेवाळे या व्यक्तीकडं, काश्मीरा इंगवले या व्यक्तीकडं बघत असताना एक नगरसेवक म्हणून बघू नका, तुमच्यातला एक नागरिक म्हणून बघा.
तुम्ही आमच्या रिलेशनचा, तुम्ही आमच्या सामाजिक प्रतिष्ठेचा इंच इंच फायदा करून घ्या तुमच्या ह्याच्यासाठी. आणि तुम्हाला प्रत्येक समस्येला, प्रत्येक भगिनीला, प्रत्येक भावाला हा भाऊ म्हणून उभा आहे, एक नागरिक म्हणून उभा आहे आणि खंबीर उभा आहे. नगरसेवक झाल्यानंतर म्हणत नाहीये मी, परंतु आजही आहे, कालही होतो आणि इथून पुढेही राहीन. आणि तुमच्यासाठी ठोस पावलं उचलण्यासाठी सरकारबरोबर लढण्याची ताकद माझ्यात आहे. जी ताकद समाजानं मला आजपर्यंत दिलेली आहे ती ताकद तुमच्या मागं 100% उभे करेन. फक्त माझं म्हणणं असं आहे की नगरपालिकेच्या बाहेर राहून करत होतो, आता तुम्ही मला अशी लेखणी द्या, असा अधिकार द्या आणि तुम्ही मला तुमच्या अमूल्य मताचं दान द्या की ज्या दानाच्या उपकारातून मी दान मागतोय, मी हिसकावून नाही घेत, मी मागतोय, मी विनंती करतोय, मी झोळी घेऊन आलोय की तुमच्यासाठी मी ते दान मागतोय. माझं भगवंतानं खूप छान केलेलं आहे, तुमच्यासाठी ते दान मागतोय आणि ते दान मला तुम्ही द्या. त्या दानाची परतफेड, इंचा इंचाची परतफेड हा साहेबराव शेवाळे आणि काश्मीरा इंगवले करेन, एवढंच मी तुम्हाला आव्हान करतो आणि तुमच्या समोर हात जोडून विनंती करतो की 2 तारखेला जे लोक जो आता लोकशाहीचा उत्सव आहे त्या उत्सवामध्ये सगळ्यांनी घरातून बाहेर पडा, तुमच्या परिवर्तनासाठी बाहेर पडा. 2 तारखेला जे घड्याळ चिन्ह आहे ते घड्याळ चिन्हाच्या पुढचे बटन दाबा आणि आम्हाला दोघांना प्रचंड बहुमताने निवडून आणा. तुमच्या सेवेसाठी अविरत आम्ही उपलब्ध आहोत, एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो.
हे होते प्रभाग क्रमांक 3 मधील राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार साहेबराव शेवाळे तसेच सो काश्मीरा शिवराज इंगवले यांचा असा मानस आहे की मतदारांनी आमच्या विश्वास ठेवावा, आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं. आम्ही नक्कीच त्या प्रभागातील नागरिकांचे जे काही समस्या असतील, सुरक्षितता असेल यासाठी ठोस पावले उचलू. तसेच या परिसरातील जे तरुण आहेत, जे बेरोजगार आहेत, त्यांच्या रोजगारासाठी निर्मिती असेल, त्यांना नोकरी असेल, त्यांना अनेक प्रकारच्या आम्ही संधी उपलब्ध करून देईल. मात्र आपलं बहुमूल्य मत नागरिकांनी आम्हाला द्यावं, आमच्या नेतृत्वावर विश्वास करावा. आम्ही त्यांच्या प्रत्येक गोष्टीला पात्र राहून त्या प्रभागासाठी सदैव झटत राहीन, हा साहेबराव शेवाळे व काश्मीरा इंगवले यांनी शब्द दिला आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.